नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET या परीक्षेमध्ये वर्तुळावर आधारित असणारे प्रश्न बघणार आहोत की जे परीक्षेला आलेले आहेत. ठीक आहे, तर वेळ न लावता आपण लगेच सुरुवात करूया. हा TET 2021चा प्रश्न आहे. पहा, ही आकृती त्यांनी आपल्याला दिलेली प्रश्नामध्ये आणि त्यांनी म्हटले आकृतीमध्ये MN हा वर्तुळाचा व्यास आहे, तुम्हाला दिसतोय MN हा वर्तुळाचा व्यास आहे व रेषा AM ही स्पर्शिका आहे. ही AM जी आहे ती स्पर्शिका, स्पर्शिका म्हणजे त्या वर्तुळाला टच करून जाणारी रेषा, त्याला स्पर्शिका म्हणतात, है ना. आणि जर AN बरोबर 25, AN म्हणजे इथून इथपर्यंत AN हे टोटल किती आहे 25 आहे आणि AD किती आहे 9 आहे, AD 9 आहे आणि AN 25 आहे. जर असं असेल तर वर्तुळाची त्रिज्या किती, अशा प्रकारचा प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे आपल्याला वर्तुळाची त्रिज्या काढायची R. आता हे काढण्यासाठी एकदम सोपी आयडिया आहे, मी सांगतो त्या पद्धतीने आपण फॉलो करू शकता. तर याच्यासाठी स्पर्शिका छेदिकाचा एक प्रमेय आहे पहा, की ही स्पर्शिका आहे आणि ही छेदिका आहे, त्यांच्यामध्ये काय रिलेशन असतं ते सांगतो तुम्हाला. त्याच्यामध्ये असतं हा AM असतो ना त्याचा वर्ग, म्हणजे आपल्याला ही बाजू माहिती आहे थोडक्यात, आणि ही जर माहीत झाली तर ह्या दोन बाजूवरून आपण पायथागोरसच्या याच्यानुसार तिसरी बाजू काढू शकतो, आहे का नाही, हे आपल्याला माहिती आहे. तर बघा, सुरुवातीला आपल्याकडे फॉर्म्युला असा आहे, हे जो आहे स्पर्शिका त्याची जो रेषाखंड आहे AM त्याचा वर्ग, बघा AM चा वर्ग लक्षात ठेवायचे, या टाईपचे अजून प्रश्न आलेले आहेत परीक्षेला. AM वर्ग बरोबर हे जे दिलंय ना AD आणि AN ह्या दोघांचा गुणाकार, AD गुणिले AN झालं. बघा AM चा वर्ग बरोबर AD गुणिले AN. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं AM चा वर्ग बरोबर AD किती आपल्याला दिले 9, त्याच्यानंतर AN किती आहे 25, आहे का नाही. आणि मग यांचा जर गुणाकार केला आपण 25 9 किंवा यांचं डायरेक्ट वर्गमूळ काढलं तरी चालेल, आहे का नाही. डायरेक्ट वर्गमूळ काढता येतं का, येतं. बघा AM वर्गचं AM 3चं वर्गमूळ, सॉरी 9चं वर्गमूळ किती आहे 3, 25चं वर्गमूळ किती आहे 5, असं काढलं तरी चालतं. म्हणजे आणि 5 3 किती होतात 15, म्हणजे AM ची किंमत आपल्याकडे किती आलेली आहे 15. तुम्ही म्हणता कसं हे असं, किंवा तुम्ही 25 9 225 करा आणि त्याचं वर्गमूळ 15 काढलं तरी पण चालेल. आता AM 15 झाला आणि टोटल AN किती आहे हा 25 आहे. बघा हा टोटल AN किती आहे 25 आहे, हा 15 आहे आणि आपल्याला काय काढायचं आहे MN काढायचं आहे, बरोबर आहे की नाही MN. मग तो कसा काढता येईल, तर तुम्हाला पायथागोरसचं त्रिकूट पण माहिती आहे, मी सांगितलेले आहे तुम्हाला, है ना. याच्या अगोदर तुम्हाला बाकीचे व्हिडिओ जर पाहिले असेल तुमच्या लक्षात येईल. जसे की या ठिकाणी बघा 15 आहे, इथं 25 आहे. आता 15 म्हणजे काय बघा तुमच्या लक्षात येईल, 3 5 15, 25 काय 5 5 25, आणि मग 3 5 असं जर असेल ना तर तिसरी बाजू किती असते 4. 3 4 5 हे पायथागोरसचं त्रिकूट आहे, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. 3 4 5 आणि मग 4, आता 3 5 15, 5 5 25, तर 4 5 20, म्हणजे हे किती येणार आहे 20 येणार आहे बघा. किंवा हे जर तुमच्या त्रिकूट लक्षात नसेल तर तुम्ही बघा, तुम्हाला माहिती आहे पायथागोरसचा प्रमेय तो असतो कर्णाचा वर्ग बरोबर एका बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग, आहे की नाही. म्हणजेच आपल्याला ह्याचा जर वर्ग काढायचा असेल MN चा वर्ग, बघा आता आपल्याला MN काढायचा ना, मग MN चा वर्ग बरोबर कर्णाचा वर्ग करायचा. कर्ण कोणता आहे आपला AN. आता तुम्ही म्हणता नाही तर काटकोन त्रिकोण कुठे आहे बुवा, तर त्याच्यासाठी एक माहिती पाहिजे तुम्हाला की स्पर्शिका जी असते ना ती त्रिज्येला लंब असते, स्पर्शिका ही त्रिज्येला लंब असते, ही गोष्ट महत्वाची आहे. मग हा काय झाला कर्ण, आणि तो जर आपल्याला आपल्याला MN काढायचा आहे ना, MN चा वर्ग बरोबर कर्णाचा वर्ग म्हणजे AN च्या वर्गामधून कोणाचा वर्ग वजा करायचा, AM चा वर्ग वजा करायचा. तर एवढं मोठं लिहित बसण्याची आवश्यकता नाही, समजण्यासाठी मी फक्त लिहितोय तुम्हाला. आता MN वर्ग बरोबर AN किती आहे 25, म्हणजे 25चा वर्ग वजा AM किती आहे 15, 15चा वर्ग, म्हणजे बघा 25चा वर्ग किती आहे 625, 15चा वर्ग किती आहे 225, वर्ग पाठ ठेवा किमान 30 पर्यंत आहे की नाही. 625 मधून 225 गेले किती राहिले 400. हे काय झालं MN चा वर्ग. MN चा वर्ग जर 400 असेल तर दोन्ही बाजूचे वर्गमूळ घ्या, म्हणजे MN किती येणार आहे 20, 20चा वर्ग किती आहे 400. आणि हीच गोष्ट तुम्हाला मी इथं सांगत होतो बघा, जर पायथागोरसचं त्रिकूट तुम्हाला माहीत असेल 3 4 5 6 8 10 5 12 13 है ना, हे तर त्याच्यानुसार करता येणार आहे. 2 जर आपल्याला माहिती आहे ना तर तिसरे येतं, आणि त्या त्रिकुटाला जर एकाच संख्येने जर आपण बघा इथे 5 निघूनले फक्त सगळीकडं, तरी पण नवीन जे येतं ना ते पण पायथागोरसचं त्रिकूट असतं. तर थोडक्यात हे 20 आलं, MN किती आलं 20, जर MN जर 20 असेल तर या ठिकाणी हे किती 10 आणि हे पण किती 10, कारण व्यास जर 20 असेल तर त्रिज्या किती येणार आहे 10 येणार आहे. म्हणजे आपलं पर्याय क्रमांक 1 अगदी बरोबर आहे. पहा हे प्रश्न अशा पद्धतीने सोडायला हरकत नाही. पुढचा प्रश्न आहे पहा, TET 2017ला विचारला, सेम याच पद्धतीचा आहे, फक्त आकृती थोडीशी बदल केलेली आहे, आडवी अशी उभी केलेली आहे. इथं पण तसंच म्हटलंय, AB हा जो आहे त्या वर्तुळाचा व्यास आहे, BC ही स्पर्शिका आहे, त्यांनी दिले आहे आपल्याला. आणि जर AC बरोबर 16, AC म्हणजे सगळं टोटल किती आहे, AC बरोबर 16 आहे. त्याच्यानंतर CD इथून इथपर्यंत जे छोटं दिसते हे 7 आहे, तर वर्तुळाची त्रिज्या किती? आता पाहिजे वर्तुळाची त्रिज्या जर आपल्याला काढायची आहे तर हा अगोदर हा व्यास AB काढणं गरजेचं आहे. ह्याच्या अगोदर तुम्हाला BC भेटणार आहे. मी आधी जे स्पर्शिका छेदिका प्रमेय जे म्हटलं तर ही जी स्पर्शिका असते ना तिचा वर्ग बघा, तिच्या रेषाखंडाचा वर्ग म्हणजे आपण म्हणणार आहे BC वर्ग बरोबर, बघा हे BC वर्ग बरोबर CD गुणुले CA किंवा AC. बघा CD गुणुले CA किंवा AC, हे BC वर्ग बरोबर CD गुणुले CA. बघा CD किती आपल्याकडं 7 आहे, CA किती आहे म्हणजे AC किती आहे 16, 16 7 किती 112. आता तुम्ही म्हणता याचं वर्गमूळ काढायचं का? काढत बसायची गरज नाही. तुम्ही म्हणता का? तर बघा, कारण आपल्याला पुढे जाऊन त्याचा वर्गच करायचा असतो परत, है ना. नाही तर याचं वर्गमूळ काढता आणि मग ते तुमचं हे आन्सर येते आणि ते लगेच तुम्ही वर्तुळाची त्रिज्या मानताल तर ते रॉंग होणार आहे पहा. तर आपल्याला काय काढायचं आहे, हे BC वर्ग म्हणजे याचा वर्ग मिळाला आपल्याला. आपल्याला कर्ण पण माहिती आहे, म्हणजे कर्णाच्या वर्गामधून जर या बाजूचा वर्ग वजा केला तर आपल्याला ही बाजू भेटणार आहे की नाही. म्हणजे AB चा वर्ग जर आपल्याला काढायचा असेल तर तुम्हाला AC च्या वर्गामधून BC चा वर्ग वजा करावा लागेल. पायथागोरसचं प्रमेय आहे की नाही. या बाजूचा वर्ग जर काढायचा आहे तर कर्णाच्या वर्गामधून दुसऱ्या बाजूचा वर्ग वजा करणे. तर AC वर्ग किती आहे, AC म्हणजे 16 आहे आपल्याकडं, मग आपण इथे लिहू 16चा वर्ग वजा. आता BC वर्ग त्याची डायरेक्ट किंमत आपल्याला इथं माहिती आहे, आहे का नाही, म्हणजे किती आहे ती डायरेक्ट 112 आपण लिहून टाकली. त्याचा वर्ग नाही करायचा मात्र, कारण BC वर्गचीच किंमत आहे ती, आहे का नाही. या ठिकाणी 16चा वर्ग किती येतो 256 वजा 112. 256 मधून जर 112 वजा केले आपण तर किती यायला पाहिजे बघा, 7तून 2 गेले 4, 5तून 1 गेला 4, 2तून 1 गेला 1, 144. AB वर्गाची किंमत आपल्याकडे 144 आली. वर्गमूळ घेता येईल आपल्याला दोघांचं, म्हणजे AB बरोबर AB वर्गाचं वर्गमूळ AB आणि 144चं वर्गमूळ किती आहे 12, म्हणजे 12चा वर्ग 144 आहे की नाही, म्हणजे त्याचं वर्गमूळ 12. AB आपल्याकडे टोटल 12 आले बघा. जर हे 12 असेल तर त्याची त्रिज्या किती असणार आहे 6, हे 6 आणि हे 6, म्हणजे आपलं उत्तर आलं 6 सेमी. पर्याय क्रमांक 2 अगदी बरोबर आहे. तर आपण या ठिकाणी स्पर्शिका छेदिका प्रमेय अगोदर अप्लाय करतोय आणि नंतर पायथागोरसचं प्रमेय अप्लाय करतोय, आपल्याला आन्सर लगेच येते. पुढील प्रश्न आपल्याकडे पहा, हा TET 2014चा प्रश्न आहे. आकृती मात्र इथं त्यांनी दिलेली नाही आपल्याला, ही मी माझ्या मनाने आकृती काढलेली आहे. ठीक आहे, इथे म्हटले एका वर्तुळामध्ये PQ व RS या दोन समांतर जीवा वर्तुळ केंद्राच्या विरुद्ध अंगास आहेत. म्हणजे आपल्याला दोन जीवा आहेत पहा, ही एक जीवा काढली मी आणि ही एक जीवा काढली, आहे की नाही, chord म्हणतो आपण त्याला. तर त्या वर्तुळाच्या केंद्राच्या विरुद्ध अंगास म्हणजे एक इकडच्या आणि एक इकडच्या बाजूला कशी उभी काढली तरी चालली असती. या ठिकाणी PQ 6 आहे आणि RS 8 आहे, म्हणजे मी छोटी लिहितो, PQ जी आहे ती 6 आहे आणि RS काय 8 आहे, हे टोटल 8 आहे आणि टोटल किती आहे 6. बर, असून त्या दोन जीवांमधील अंतर 7 सेमी आहे. म्हणजे हे जे अंतर आहे, इथून इथपर्यंत जे अंतर आहे, त्यांच्यामधलं जे अंतर, तर ते कसं आहे, 7 सेमी आहे. तर त्या वर्तुळाची त्रिज्या काढा. तर आपल्याला त्रिज्या काढायची पहा, एकदम सोपा कन्सेप्ट आहे, तुम्हाला सहज लक्षात येणार आहे. व्यवस्थित बघा फक्त मी काय सांगतो ते, आहे की नाही. आता दोन समांतर रेषा आहेत आणि त्यांच्यामधलं हे अंतर आहे, याचा अर्थ ते एकमेकाला या ठिकाणी लंब आहेत. ही महत्त्वाची गोष्ट तुम्हाला अगोदर समजून घ्या. दोन याच्यामधलं जे अंतर आहे ते हे असतं, म्हणजे लंब असतं थोडक्यात, है ना. आता हे झालं लंब, म्हणजे 90 अंशाचा कोन झाला. आता त्यानंतर मी काय करतो पहा, या ठिकाणी एक गोष्ट तुम्हाला माहीत असायला पाहिजे, म्हणजे वर्तुळाच्या केंद्रामधून जर जीवेवरती आपण लंब टाकला, बघा वर्तुळाच्या केंद्रामधून जीवेवरती जर आपण लंब टाकला तर तो त्या जीवेचे दोन समान भाग करतो. म्हणजे हे जर 8 आहे ना, तर इकडं 4 आणि इकडं 4, समजलं सर्वांना? 8 ऐवजी मी 4 4 लिहिलं. तसं PQच्या बाबतीत पण हे लंब टाकलेलं आहे, हे 6 आहे ना, तर इकडं 3 आणि इकडं 3, समजलं? ओके. आता बघा त्रिज्या काढायची कशी, त्याच्यासाठी मी काय करतो, हा जो सेंटर आहे ना, सेंटर मी याला जोडून घेतो पहा, म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल थोडीशी गोष्ट. मी सेंटर जोडतोय पहा, कसं आहे, म्हणजे PQ पैकी कोणत्याही एकाला जोडा आणि RS पैकी कोणत्याही एकाला जोडा. आता मी या ठिकाणी जोडलं पहा. आता तुम्ही बघायचं ह्याच्याकडं. आता समजा ह्या त्रिकोणाचा जर विचार केला आपण, आहे की नाही, या त्रिकोणाचा विचार केला, हे 4 आहे, हे किती आहे, 4. त्याच्यानंतर आपल्याला हे जे आहे ना, ह्या दोघांमधलं अंतर आपल्याला दिलेलं आहे, बरोबर ना. आता हे आपण ऑप्शनकडे बघायचं, ऑप्शनकडे बघून आता त्रिज्या जी आहे, ही त्रिज्या तिच्या 3.5 असू शकते का? आता जर तुम्ही ह्या त्रिकोणाचा विचार केला, मी आत्ताच म्हटल्याप्रमाणे याच्यामध्ये हा जो आहे याला मी ओ नाव देतो थोडा वेळ, OR जो आहे त्रिज्या ती कर्ण आहे, या त्रिकोणाची काय कर्ण, आणि कर्ण जो असतो तो ह्या दोन बाजूंपेक्षा मोठा असतो. साहजिकच आहे, काटकोन त्रिकोणामध्ये सर्वात मोठी बाजू कर्ण असते. मग ही जर 4 असेल तर कर्ण हा 4 पेक्षा मोठाच असला पाहिजे की नाही. इथून इथपर्यंत ही जी बाजू आहे ही किती आहे, 4, आहे का नाही. तर कर्ण जो आहे त्याच्यापेक्षा मोठा असला पाहिजे, म्हणजेच 3.5 ऑप्शन गेलं आणि हे 4 पण ऑप्शन, म्हणजे दोन ऑप्शन आपले इथंच कट झाले. कारण का, कारण ही कर्ण आहे आणि तो बाजूपेक्षा मोठा असतो, बाजू 4 आहे. Okay done. आता राहिलं 7 आणि 5. तर तुमच्या अजून एक गोष्ट लक्षात यायला पाहिजे लगेच, पायथागोरसचे त्रिकूट मी आत्ता सांगत होतो तुम्हाला, 3 4 5 हे पायथागोरसचं त्रिकूट आहे. म्हणजे या ठिकाणी जर 4 असेल आणि जर आपण 5 ऑप्शन घेतलं, त्रिज्या जर 5 घेतली, बघा त्रिज्या जर किती घेतली 5, तर हे 4 आहे, हे 5 आणि इथं किती येईल मग 3.
बरोबर आहे का? आणि इकडं पण बघा, ह्या त्रिकोणामध्ये जर आपण विचार केला व्यवस्थित तर इथं 3 आहे आणि त्रिज्या आपण किती म्हटले आत्ताच 5. जर ऑप्शन हे त्रिज्या म्हणून घेतलं तर बघा हे 3 आहे, हे 5 आहे, मग इकडे किती यायला पाहिजे 4. आणि जर तुम्ही व्यवस्थित पाहिलं तर हे उभं बघा, हे जे अंतर आहे 4 अधिक 3 किती झालं 7, जे किती म्हटले होते आपल्या दोन्ही जीवामधील अंतर 7 आहे. म्हणजे याच्यापैकी जर आपण हा ऑप्शन घेतला तर तो या ठिकाणी परफेक्ट मॅच झालेला आहे, बरोबर का? कारण पहा 3 4 5, लक्षात ठेवा कर्ण हा मोठाच असतो आहे ना, 3 4 5, इथं सुद्धा 3 4 5 बरोबर मॅच झाले आणि बरोबर दोन्ही मधलं अंतर 4 अधिक 3 आले बा. त्याच्यासाठी आपण काय केले समजलं तुम्हाला, फक्त पायथागोरसचं त्रिकूट लक्षात ठेवलंय 3 4 5. आणि दुसरी महत्वाचा एक नियम आपण अप्लाय केला तो म्हणजे ह्या याचे दोन भाग होत असतात लंब असल्यामुळं, आहे का नाही? आणि कर्ण जो असतो तो काटकोन त्रिकोणाच्या इतर बाजूपेक्षा मोठाच असणार आहे. अशा पद्धतीने आपला हा प्रश्न अगदी सहज सॉल्व्ह झालेला आहे, काहीही न लिहिता. तुमच्या लक्षात आलंय का बघा. पुढील प्रश्न आहे पहा TET 2013चा. इथं म्हणले आकृतीमध्ये, आता ही आकृती आपल्याला ऑलरेडी दिलेली त्यांनी है ना. आकृतीमध्ये ओ हे वर्तुळ केंद्र आहे. आता इथं तसं देताना त्यांनी दोन्ही पण नाव दिले, ओ पण दिले आणि पी पण नाव दिलेले. पहा आकृतीमध्ये असंच होतं आणि कारण APC इथं नाव दिलेले आहे. ओ हे वर्तुळाचं केंद्र आहे. चला पुढे APCचं माप 80 डिग्री पहा. APC बघा, APC समजतंय का? APC म्हणजे हेच, P आणि O एकच बिंदू आहे, ते 80 डिग्रीचं आहे. त्याच्यानंतर मापकोन CBP बघा इथं दिले CBP, म्हणजे हा जो कोन आहे तो 24 डिग्रीचा आहे. किती डिग्रीचा आहे? 24. तर आपल्याला विचारले मापकोन CXA, बघा हा दिसतोय तुम्हाला CXA, वाटल्यास त्याला असं करतो बा, CXA म्हणजे हा कंस अधिक मापकोन BYD, BYD म्हणजे कोणता? हा बा BYD हा कंस. ह्या दोन्ही कंसाची तुम्हाला काय करायची, बेरीज करायची आहे, किती येते ते बघायचं आहे. आता तसं जर पाहिलं ना, हा 24 दिलाय, त्याची आपल्याला गरज पण नव्हती, त्यांनी दिलाय, एकदम सहज सॉल्व्ह होणार आहे. आता याच्यामध्ये एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची, हा जो आहे सेंटर आहे म्हणजे केंद्र आहे, म्हणजे हा जो तयार होता APC हा केंद्रीय कोन आहे. काय केंद्रीय कोन आहे. तर याच्यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवायची असते, ती म्हणजे कोणती, केंद्रीय कोनाचं माप आणि त्याच्या संगत जो काही कंस आहे त्या कंसाचं माप सारखं असतं. म्हणजे हा जर 80 असेल तर हा कंस किती असणार आहे, 80च असणार आहे, बरोबर का? म्हणजे हा झाला 80. ओके. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता आपल्याला हे माहिती आहे हा कोन आणि हा कोन कोणते कोन येते, विरुद्ध कोन येतं. कोणते येतं? विरुद्ध कोन. विरुद्ध कोनाची माप कशी असतात, परस्पर विरुद्ध कोनाची सारखीच असतात, ठीक नाही? ऑपोजिट अँगल्स आर कॉन्ग्रुएंट. म्हणजे हा जर 80 असेल तर हा पण किती 80 झालं. आता इकडं बघा या त्रिकोण म्हणजे या हा जर आपण पाहिलं DPB हा सुद्धा केंद्रीय कोन होतो आणि केंद्रीय कोनाचं माप आणि त्याच्या संगत जो काही कंस आहे त्याचं माप कसं असतं? पुन्हा मी म्हणलं सारखं, जसं या कोणाचं माप आणि या कंसाचं माप सारखं होतं तसं या कोणाचं माप आणि या कंसाचं माप सारखं असणार आहे. म्हणजे हे पण किती असणार आहे? 80. झाला आपला प्रश्न. आपल्याला या दोघांची फक्त काय करायची होती? बेरीज करायची होती. म्हणजे आपण फक्त 80 अधिक 80 किती होतात? 160 डिग्री. आपलं उत्तर झालं पहा. अगदी सहज आपण उत्तर केलेलं आहे. पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे. काय केले समजतंय ना? केंद्रीय कोणाचं माप आणि त्याच्या संगत जो कंस आहे त्या कंसाचं माप सारखं असतं. इथे विरुद्ध कोन असल्यामुळे कोन माप पण सारखं असतं. आणि पुन्हा तोच 80 आणि 80 किती झाले? 160. म्हणजे आपला चौथा पर्याय अगदी सहज बरोबर आलेला आहे. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न आहे. इथं आकृती त्यांनी दिलेली आहे आपल्याला. आकृतीमध्ये म्हणले रेख EG ही वर्तुळाची सर्वात मोठी जीवा आहे. बघा EG ही वर्तुळाची सर्वात मोठी जीवा. आता सर्वात मोठी जीवा म्हणजेच काय ती? व्यास. सर्वांना माहिती ना, वर्तुळाची सर्वात मोठी जीवा ही ते वर्तुळाचा व्यास असतो. म्हणजे EG जो आहे तो वर्तुळाचा व्यास आहे आणि म्हणजे इथं कुठेतरी त्याचा केंद्र असला पाहिजे असं आपण गृहीत धरू, आहे की नाही. EG हा वर्तुळाचा व्यास आहे, ही गोष्ट ध्यानात ठेवा. त्याच्यानंतर पुढे म्हणले पहा चौकोन EFGH ची परिमिती 196 आहे. EFGH हा जो चौकोन तुम्हाला दिसतोय ना त्या चौकोनाची परिमिती किती दिली ती आपल्याला? 196 दिली. पहा मी तर लिहून ठेवतो 196 सेंटीमीटर. सगळे सेंटीमीटर त्याच्या युनिटचं लक्षात ठेवायची गरज नाही सध्या. त्याच्यानंतर FG आणि GH एकरूप आहेत. इथं खूण केली पहा, FG आणि GH एकरूप आहेत, सारखे आहेत दोन्ही. बरं पुढे बघा FGचं माप 56 आहे. FG जो आहे तो किती? 56 आहे. आता हा जर 56 असेल तर आपण किती असणार आहे मग? 56च असणार आहे, कारण दोन्ही इक्वल आहेत ना, सारखे आहेत. तर आपल्याला वर्तुळाचा परिघ काढायचा आहे. वर्तुळाचा जर परिघ काढायचा आहे तर परिघाचा फॉर्म्युला 2 पाय आर असतो बा. म्हणजे आपल्याला अगोदर त्रिज्या माहीत होणं गरजेचं आहे. त्रिज्या कशी काढता येईल? तर त्रिज्या पण आपल्याला अगदी सहज काढता येईल. मी एक दोन गोष्टी सांगतोय महत्वाच्या, ते व्यवस्थित ऐका. ह्याच्यामध्ये बघा काय करायचं आपल्याला. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हा जो तुम्हाला दिसतोय हा व्यास आहे, बरोबर. त्याच्यानंतर जर आपण अँगल ई, आपण कोन EFG याचा जर विचार केला ना तर हा अर्धवर्तुळ कंसामध्ये आंतरलिखित झालेला कोन आहे. आता तुम्ही म्हणता नाही काय अर्धवर्तुळ कंस म्हणजे हा अर्धवर्तुळ कंस आहे, आणि या ठिकाणी जर अर्धवर्तुळ कंसामध्ये जर आंतरलिखित झाला असेल कोन अशा पद्धतीचा तर तो 90 अंशाचा असतो. किती अंशाचा असतो? 90 अंशाचा असतो, काटकोन असतो. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची, बरोबर. ठीक आहे. त्याच्यानंतर आता जर तुम्ही पाहिलं ना दुसरी महत्वाची गोष्ट, इकडं पण तसंच आहे, इथं पण किती असणार आहे? 90 अंश. आता हे दोन त्रिकोण एकरूप आहेत बा, मी म्हणतो हे दोन त्रिकोण एकरूप आहेत. का एकरूप आहेत? तर बघा ह्या दोन त्रिकोणामध्ये जर हा पाहिला काटकोनाच्या समोरील बाजू म्हणजे कर्ण आहे, ही जी काय कर्ण आहे, आणि एक बाजू एकरूप आहे. ह्या दोन त्रिकोणामध्ये कर्ण एकरूप आहे म्हणजे कॉमनच आहे एकरूप, आणि ह्या दोन बाजू एकरूप आहेत, म्हणजे कर्णभुजा कसोटीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप होतात. आता कसे होतात काय होतात ते लक्षात नका ठेवू, एकरूप आहेत बस. एकरूप असल्यामुळं ह्या दोन बाजू सुद्धा त्याच्या एकरूप होतात. आता याचा वापर कशासाठी करायचा आहे आपल्याला, तर बघा आपल्याला त्याची परिमिती 196 दिली, टोटल सगळी परिमिती किती आहे 196. त्यापैकी हे दोन्ही 56 56 गेले, 56 आणि 56 किती झाले 112. बघा 196 मधून मी हे 112 वजा करतो, 112 कोणते 56 56 वजा करतो, 7तून 2 गेले 4, 9तून 1 गेला 8, 1 2 0 म्हणजे 84. किती राहिलं 84. आता हे जे काही 84 राहिलं ते राहिलेले ह्या दोघांची बेरीज असली पाहिजे, कारण पूर्ण चौकोनाची परिमिती 196 आहे, त्यापैकी हे 112 गेले दोन्ही मिळून, तर हे दोन्ही मिळून 84 आहेत. म्हणजे एकाचे किती, त्याला आपण काय करायचं दोन्ही भागू, बेचोक 8 बेदुने 4, म्हणजे हा 42 असला पाहिजे आणि हा पण किती असला पाहिजे 42 असला पाहिजे बस. आता ह्याच्यावरून काय भेटणार आहे, काय साध्य झालं आपल्याला, आपल्याला काढायचं आहे आता हा व्यास, बरोबर ना. म्हणजे थोडक्यात या त्रिकोणाचा विचार करा किंवा या त्रिकोणाचा विचार करा, तुम्ही कोणत्याही एका त्रिकोणाचा विचार केला तर आपल्याला हा कर्ण भेटणार आहे, है की नाही. एक बाजू माहिती आहे, दुसरी बाजू माहिती आहे, ही तिसरी बाजू आरामात भेटेल. बघा एक बाजू आपल्याकडे 42 आहे, या त्रिकोणाचा विचार करू, एक बाजू किती आहे 42, दुसरी बाजू किती आहे 56, तर आपल्याला तिसरी म्हणजे थोडक्यात कर्ण काढायचं आहे. इथं पण परत तुम्ही पायथागोरसचा प्रमेय अप्लाय करू शकता, पण त्याच्याऐवजी मी त्रिकूट सांगतो थोडक्यात तुम्हाला. बघा हे जे आहे 42 कसे तयार होतात, 6 7 42, बरोबर आहे. हे 56 कसे तयार होतात, 8 7 56, बरोबर आहे की नाही. आणि आपल्याला 6 आणि 8 जर संख्या आठल्या म्हणजे आढळल्या तर आपल्याला लगेच त्याच्या पुढे किती आठवलं पाहिजे 10. 6 8 10 हे पायथागोरसचं त्रिकूट आहे. जसं मी मगाशी म्हणलं 3 4 5 6 8 10 5 12 13 हे पायथागोरसचं त्रिकूट आहे. मग 6 7 42, 8 7 56, 10 7 किती बरं 70, म्हणजे तिसरी बाजू किती आली पाहिजे 70. ही म्हणजे कर्ण किती आला आपला 42 56 आणि हा किती 70. 70 जर असेल तर मग त्याच्या निम्मी रेडियस असते म्हणजे किती 35 35. झालं उत्तर. उत्तर म्हणजे आपलं नाही झाला, आपलं रेडियस आली, रेडियस किती आली 35. जर त्रिज्या 35 असेल तर आपल्याला काय विचारलंय आता परिघ विचारलाय. आणि मग परिघाचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे, परिघ बरोबर काय फॉर्म्युला आहे परिघाचा 2 पाय आर, किंमत ठेवायची पटापट मस्तपैकी, 2 गुणले पायची किंमत 22/7 गुणले आर, आर म्हणजे त्रिज्या किती आली 35, 7ने आपण भाग देऊ, 7 1 7, 7 5 35. आता बघा बे पंचे 10, 10 आणि 22चा गुणाकार करा 220, किंवा कसं करा 22 5 110, नाही 110 गुणले 5 आपले उत्तर 200, 20, 22 दुने 44 आणि 44 5 220 असं केलं तरी चालेल. कसंही करा पण गुणाकार तिघांचा करा. आपलं उत्तर किती ते 220 सेमी, म्हणजे पर्याय क्रमांक 2 अगदी बरोबर येते. काय केले समजते का? व्यवस्थित बघा. हे दोन्ही एकरूप होते, आपण हे दोन्ही पण एकरूप दाखवले कारण दोन त्रिकोण एकरूप येतं आणि 4 इंची परिमिती 196 होती, त्याच्यापैकी 112 गेले म्हणून हे 84 राहिले झालं. आणि मग काटकोन त्रिकोणामध्ये पायथागोरसचा थेरम किंवा त्रिकूट अप्लाय केलं, आपल्याला काय भेटला? व्यास भेटला. व्यासावरून त्रिज्या भेटली आणि त्रिज्यावरून आपण काय काढला? परिघ काढलेला आहे. एवढं सोपं हे प्रश्न होते. तर पहा मित्रांनो, वर्तुळावर आधारित मला हे प्रश्न मागील प्रश्नपत्रिकेमध्ये सापडले, मी आपल्यासाठी आणले होते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. त्यासोबत आपण इतरही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि अजूनही व्हिडिओ अपलोड करत आहे, है ना. बाकीच्या टॉपिकवरती तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंटमध्ये सांगायला हरकत नाही. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत चला. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा की एकदा, ठीक आहे ना. आणि चला, धन्यवाद.